आज आपल्या सगळ्या लोकांचं फार मोठं काम झालेलं आहे की ज्याच्याकरता तुमच्या इथल्या निरनिराळ्या इमारतीचे प्रतिनिधी माझ्याकडे सातत्याने येत होते की रजिस्ट्रेशन नाही, रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय कसं होणार. पण रजिस्ट्रेशनला फार मोठी रक्कम आपल्याला मुद्रांक शुल्क म्हणून भरायला लागणार होती. आपण त्याचा पाठपुरावा करत होतो की हे मुद्रांक शुल्क आम्हाला भरायला लागता कामा नये. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता तुमच्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होणार आहे की जे तुम्हाला एक लाखाच्या वर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला लागणार होती, मुद्रांक शुल्क भरायला लागणार होतं, हे तुम्हाला आम्हाला परवडणारं नाही आहे. आणि त्याच्यामुळे शासनाचे आपण आभार मानायला पाहिजे की त्यांनी याच्यामध्ये आपल्याला सूट दिली आणि याच्यामुळे जवळजवळ साडेसहा हजार लोकांच्या ज्या सदनिका आहेत, घरं आहेत, ती देखील मार्गी लागणार, त्यांचं रजिस्ट्रेशन देखील पुढच्या काळामध्ये करण्याचा रस्ता मोकळा होईल. दुसरं, या ठिकाणच्या इमारतीची दुरुस्ती, या बी एस यू पीच्या इमारती थोडी वर्ष झाली तर लगेच नादुरुस्त झाल्या, तर त्याच्याकरता ही सगळी मंडळी जी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आयुक्तांच्या बरोबर बैठक घेतली. ही सगळे त्यांचे लोक, इंजिनियर लोकांनी सर्वे केलेला आहे आणि कुठे किती दुरुस्ती करायची आहे, लिफ्टच्या संबंधात काय करायचं आहे त्याचा सगळा प्रस्ताव तयार केलेला आहे. आणि त्या प्रस्तावाला आता माननीय आयुक्त जे आहेत ती मंजुरी देऊन त्याच्याकरता निधीची तरतूद करतील आणि ही दुरुस्ती देखील होईल. आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अनेक विषय जे आहेत ते आपण मार्गी लावतो, तसाच हा विषय देखील मार्गी लागलेला आहे. पुढच्या काळामध्ये देखील इथल्या सगळ्या धर्मवीर नगरमधल्या लोकांच्या सुविधेसाठी, दर्जासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही कटिबद्ध राहू, एवढं आपल्याला मी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.